हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. चाललो आहे बघा आम्ही कुठे. आज जरा काम आहे. आज संभवला शाळेत पण नाही पाठवलं, कारण की बरंच काम आहे. प्रणवीला घेऊन मला काय एवढं जमत नाही सगळ्या गोष्टीत, म्हणजे सगळ्या ठिकाणी फिरायला. मिक्सर घेतलं आहे बघा हातात, संभवच्या हातात मिक्सर आहे. आणि संभवला पण हे करायचे, थोडं कपडे घ्यायचे आहेत, पिल्लाला पण कपडे घ्यायचे आहेत छोटे. आणि मिक्सर पण रिपेरिंग करायचं आहे, किराणा भरायचं आहे, परत बँकेत पण जायचं आहे, परत ह्याची केसं पण कटिंग करायची आहेत. म्हणजे एकाच वेळेस बरीच काम आहेत बरं का. बघ कसं चालते, पाऊस येऊन जाऊन आहे. तुमचा चहा नाश्ता झाला का सांगा. आणि प्रणवीच्या चॅनलला माझ्या सपोर्ट करा. ठीक आहे ना Pranavi? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ही बघा Pranavi चालली. ठीक आहे Pranavi, चालली की नाही तू फिरायला? चालली Pranavi. प्रणवीला फिरायचं म्हणल्यावरती ना लय मजा वाटते, है ना Pranavi? लय मजा वाटते ना तुला फिरायला, है की नाही? बघ कशी चालली फिरायला, फिरत फिरत चालली आहे बघा. हे बघ Pranavi, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. आज क्लासला पण नाही गेली Pranavi आणि शाळेत पण नाही गेली. Pranavi म्हणते, <laughs> प्रणवीच म्हणते. ए बाई बघा बैल केवढा येतोय, बघितलं का? बघा मित्रांनो, बैल केवढा येतोय आणि बैलाच्या अंगावर ही धावून चालली आहे बरं का Pranavi. केवढा मोठा बैल आहे बघितलं का? आणि ही त्याच्या अंगावर धावून चालली, हॅट हॅट करते, अजिबात घाबरत नाही. ही बघा, आहे का? <laughs> हाट हाट करते त्याला. कुठे हम्मा ग? ही बघा, आहे का हम्मा? कुठे आहे? त्या एवढा मोठा बैल आहे त्याच्या अंगावर चाललीस तू? हा काय ग, बैलाने मारलं मग? ए Pranavi, हे बघा ऊन पडलं आता. हात पकड, हात पकड म्हणते बघ तुला, हात पकड, हात पकड. हां माझा पण, मला पण म्हणते हात पकड. हे बघा, पकड, हात पकड म्हणते. हे बघा किती हुशार आहे बघितलं का? लय हुशार आहे Pranavi. आणि प्रणवीच्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. जशी माझी मुलगी आहे तशीच तुमची पण आहे. लहान लेकरू आहे तो, छोटा आहे.
तर चला बाय बाय. कंटिन्यू व्हिडिओ करा. बाय कर पिलू, बाय करते. Pranavi बघा किती छान वाटते. पण Pranavi इकडे बघ, हे बघा Pranavi. तर कंटिन्यू करा व्हिडिओ आणि चला बाय. सपोर्ट करा, लाईक करा, सपोर्ट करा. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट केला आहे तशाच माझ्या प्रणवीच्या पण चॅनलला सपोर्ट करा, माझ्या बाळाच्या. तर चला बाय बाय. आणि छोटं बाळ असलं म्हटल्यावर लोक सपोर्ट जास्त करतात. तर बाय बाय.